शिर्डी मतदारसंघामध्ये जी अतिशय चुरशीची तिरंगी लढत होणार आहे, त्या संदर्भात मी आपणाशी काही बोलणार आहे. आज उत्कर्षा रूपवते, भाऊसाहेब वाकचौरे आणि लोखंडे हे तीन उमेदवार जरी असले तरी या मतदारसंघातील परिस्थिती अतिशय वेगळी आहे. अकोला, संगमनेर, श्रीरामपूर, राहता, नेवासा, कोपरगाव असे या मतदारसंघात आणि राहुरीचा काही भाग असे या मतदारसंघात तालुके असले आणि विविध विविध पक्षाचे उमेदवार जरी असले तरी येथे सर्वात महत्त्वाची ताकद काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप अशी कुणाची अशी एकाची आहे असं काही म्हणता येणार नाही. आणि म्हणून येथे ही निवडणूक अतिशय महाराष्ट्रामध्ये गाजलेली आणि चुरशीची निवडणूक होणार आहे. कारण इथं पहिल्यांदा जातीयवाद हा एक फॅक्टरचा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आलेला आहे आणि तो मुद्दा आपण नाकारून चालणार नाही. कारण एकाच जातीचे अनुसूचित जातीपैकी अनुसूचित जातीमध्ये अनेक प्रकारच्या जाती आहेत, त्यापैकी एकाच जातीचे उमेदवार प्रत्येक वेळेस निवडून येतात आणि प्रत्येक वेळेस त्यांनाच तिकीट दिलं जातं. तो एक भाग महत्त्वाचा आहे की विविध जातीचे उमेदवार निवडून आले पाहिजे, पण तसं काही घडलेलं नाही आहे. म्हणून आता या तिन्ही उमेदवारांना मोठा कसरतीचा भाग करावा लागणार आहे. कारण ही जी निवडणूक आहे ही अनुसूचित जातीची किंवा एक राखीव मतदारसंघातील निवडणूक आहे आणि म्हणून ही बाकीचे लोक कशा पद्धतीने या निवडणुकी पाहतात हेही महत्त्वाचं आहे. कारण परिस्थिती अशी आहे की जर समजा या लोकांनी मनावर जर घेतलं तर ते पहिल्या उमेदवाराला निवडून देतात, त्यानंतर मनावर घेतलं तर दुसऱ्या उमेदवाराला निवडून देतात. पण सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे या जेव्हा दोघांची लढत झाली आणि दोघं जेव्हा मीडियासमोर एकमेकासमोर आले त्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे यांनी काहीही काम केलं नाही असं सांगितलं गेलं त्या काळामध्ये. आणि नंतरच्या आताच्या काळात सदाशिव लोखंडे हे अकार्यक्षम उमेदवार आहे, त्यांनी सुद्धा काही काम केलेलं असं नाही आहे. म्हणजे असे आरोप प्रत्यारोप या पद्धतीने या केले जातात आणि यामध्ये विविध प्रकारचे लोक आपण होऊन सहभागी होत असतात. वस्तुस्थितीची फार वेगळी जर धरली आपण तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे उमेदवार आहेत हे किती कार्यक्षम आहेत किंवा कशा कशा पद्धतीने निवडणुकीत आहेत हे तपासण्यासाठी आपल्याला थोडंसं खोलात जावं लागेल. कारण हे लोक स्वबळावर निवडून येत नाही आहे. एक महत्त्वाचं, यांना पाठिंबा असावा लागतो आणि हा पाठिंबा कुणाचा, तर त्या त्या मतदारसंघातील आमदाराचा, त्या त्या मतदारसंघातील नेत्याचा, त्या त्या मतदारसंघातील प्रतिष्ठित मंडळीचा, त्यांचा जर त्यांना एक पाठिंबा असावा हवा लागतो की याला निवडून द्यायचं की त्याला निवडून नाही द्यायचं, याला निवडून द्यायचं त्याला निवडून द्यायचं नाही. आणि अशा ज्या बैठका होतील त्यानंतर मला वाटतं यावेळेस उत्कर्षा रुपवते ही यांना निवडून येण्याची शक्यता मला वाटतं जास्त प्रमाणामध्ये. कारण परिस्थिती कशी आहे, लोखंडेचं काम या मतदारसंघातील लोकांनी बघितलेलं आहे, भाऊसाहेब वाकचौरेचं काम या मतदारसंघातील लोकांनी पाहिलं आहे. दोघांवर निष्क्रिय खासदार असण्याचे आरोप झालेले आहेत. म्हणून आता या ज्या उत्कर्षा रुपवते आहेत या दादासाहेब रुपवते यांच्या नात. आता दादासाहेब रुपवते हे बीजे खताळ आणि बाळासाहेब विखे यांच्याबरोबर राहिलेले, शंकरराव चव्हाण यांच्याबरोबर राहिलेले मंत्री होते आणि नगर जिल्ह्यामध्ये त्यांचा खूप मोठा प्रभाव होता. त्यावेळेस प्रभाकर राव रुपवते हे नगर जिल्हा परिषदेचे सभापती होते आणि ते सभापती असताना भाऊसाहेब वाकचौरे हे अकोले तालुक्यामध्ये शिक्षक म्हणून राहत होते आणि ते शिक्षक राहत असताना नगरला प्रभाकर रुपवते यांचं PA म्हणून काम करायचे आणि पगार अकोल्यात काढायचे, असा प्रकार त्यावेळेस होता. आणि त्यानंतर मग ते TPO झाले, नंतर मग जिल्हा परिषदेमध्ये, आपल्या जिल्हा परिषदेमध्ये महिला बालकल्याणमध्ये झाले, त्यानंतर शिर्डीचे संस्थांचे एक कार्यकारी अधिकारी झाले. अशा पद्धतीच्या त्यांनी नोकरशहाच्या पद्धतीने त्यांनी ते काम केलेलं आहे. पण एक वस्तुस्थिती, लोखंडे हे राहतात मुंबईला. मुंबईला त्यांचं भरपूर दुकानं, बार वगैरे असं काहीतरी अशा पद्धतीचे आरोप येतात आणि मोठे श्रीमंत माणसं आहेत. पण लोखंडे आणि भाऊसाहेब वाकरे हे एकाच जातीचे आहेत. परंतु यामध्ये जाती फॅक्टर असा आला की या उमेदवाराला जातीच्या लोकांनी त्या त्या जातीच्या लोकांनी निवडून देण्याऐवजी त्या जातीचा पाठिंबा देणारे लोक आहेत ते निवडून देणार आहेत. म्हणून येथे ह्या तिन्ही ज्या बाबी आहेत. आता दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मधुकरराव चौधरी हे अतिशय मोठे मंत्री होते. ते त्यांनी रुपवतेची कन्या म्हणजे रुपवत्या घराण्याशी संबंध केले, वैवाहिक संबंध झाले त्यांचे. आणि त्यामधून वस्तुस्थिती अशी आहे की आज उत्कर्ष रुपवत्यांना भरघोस पाठिंबा मिळत आहे. म्हणजे येथे त्यांचा काही माझा परिचय नाही आहे, मी मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे आणि मतदारसंघामध्ये फिरत असल्यामुळं लोक या दोन्ही लोकांना कंटाळलेले आहेत की नको तो सदाशिव लोखंडे आणि नको तो भाऊसाहेब वाकचौरे. पण आता हा जो परिस्थिती आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या लोकांनी केलं पाहिजे. कारण परिस्थिती कशी आहे, येथे विखेचं प्राबल्य आहे, बाळासाहेब थोरातांचं प्राबल्य आहे, कोण काय करतं कशा कशा पद्धतीने, भाऊसाहेब कांबळेचं प्राबल्य आहे, तिकडं गडाखांचं काम नेवाशामध्ये गडाखाचं प्राबल्य आहे, म्हणजे या विविध प्रकारे. पण आता ही जी उत्कर्षा रुपवते या बाई आहेत या निश्चितच कार्यक्षम आणि व्यवस्थित पद्धतीने काम करणारे अशा वाटतात. तेव्हा जनतेने मी तरी एक त्यांना एक सूचना करेल की त्यांनी आता या मतदारसंघातून या उत्कर्षा रुपवते यांना जर निवडून दिलं तर एक इतिहास घडेल. कारण या निवडणुका ऐतिहासिक आहेत, या एका उमेदवाराच्या नाहीत, अनेक पक्षाच्या उमेदवाराच्या नाहीत. आणि ही लढत महाराष्ट्रामध्ये अतिशय लक्षवेधी अशी लढत आहे आता ही तिरंगी लढत. आणि म्हणून या लोकांनी जास्तीत जास्त या व्हिडिओचा प्रचार करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. कारण मतदार कालच मी 2-3 गोष्टीच्या संदर्भामध्ये बातम्या वाचल्या की एकनाथराव शिंदेनी मिसळ खाल्ली आणि त्याचे पैसे स्वतःच्या खिशातून दिली, ही बातमी झाली, एक लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट काल एक सांगितले की लोकांनी मतदार पैशाला बळी, पैसे वाटण्याच्या संदर्भामध्ये एक बातमी आली की लोकांनी पैशाला बळी पडू नये, कोणाकडून पैसे घेऊ नये. एक बाईचा व्हिडिओ पण तशा पद्धतीने एक महत्त्वाचा प्रसारित झालाय, व्हायरल झालाय. तर त्यांनी सांगितलं ती बाई की मला ह्या उमेदवाराने आणलं आणि 200 रुपये द्यायचे सांगितले सभेसाठी, परंतु त्यांनी पैसाही दिला नाही. अशा पद्धतीचं एक राजकारण चाललेलं आहे. म्हणजे लोक जे गर्दी करतात ते केवळ पैशासाठी येतात. आता लोकांचा किती खर्च होतो फुलावर, हारावर, एकंदरीत खाण्यावर, पिण्यावर, पेट्रोलवर, ते फक्त उमेदवारालाच माहिती आहे ना. आणि म्हणून तुम्ही काय करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि शिर्डीतील लोकांना सर्वांना, मतदारसंघातील सर्व लोकांना, मतदारसंघातील सर्व तालुक्यांना आणि सर्व लोकांना जर हा संदेश गेला तर एक चांगल्या पद्धतीचं कार्य होऊ शकेल आणि एक सर्वांना दादासाहेब रुपवत्यांना न्याय मिळू शकेल. कारण ही काही घराणेशाही नाही, पण मधुकरराव जे हे होते चौधरी, हे विधानसभेचे सभापती होते आणि एक चांगला माणूस होता, तो न्यायी माणूस होता. म्हणून ते त्यांचे जे संस्कार असतील ते उत्कर्ष रुपवते यांच्यावरही हाल झालेले आहेत, त्यांनी ते बघितलेले आहेत. म्हणून तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या माझं तर तसं असं मी कुणाचाही प्रचार करत नाही किंवा कुणाच्याही पद्धतीने कुणाच्याही माहिती घेऊन किंवा हे करून एक आमिष किंवा याच्या पद्धतीने हे करत नाही. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हे निष्क्रिय जे दोन लोक आहेत त्यांच्यावर जे आरोप केले जातात तर ते आरोप कितपत सत्य आहेत आणि कशा कशा पद्धतीचे याचा विचार करून मतदारांनी आपल्या योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावा आणि जास्तीत जास्त मतदान करावं. परिस्थिती काय होते की एका रात्रीमध्ये निवडणुकीचे मतदारसंघाचा निकाल बदलू शकतो. कारण हे लोक काय करतात हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु ते काही गोष्टी बोलायच्या नसतात. म्हणून तुम्ही जरा योग्यपणे जर हे काम केलं, सर चांगल्या लोकांना जर निवडून दिलं, कुणालाही निवडून द्या, तुम्हाला जे योग्य वाटन, पण सारासार विचार करून निवडून द्या. तर या चॅनलला सबस्क्राईब करा व्यवस्थितरित्या, याच्यानंतर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून, बटन दाबून हा व्हिडिओ थोडा व्हायरल करा. बस एवढीच एक माझी एक आपणास विनंती.